नमस्कार, आराधना चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपल्या घरी जास्वंदीचे झाड असणं शुभ असते की अशुभ असते, जर आपल्याला जास्वंदाचे झाड लावायचे असेल तर ते नक्की कुठे लावावं, त्याचबरोबर जास्वंदाच्या फुलाचे काही प्रभावशाली उपाय मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तेव्हा व्हिडिओ पूर्ण पहा. आराधना चॅनलला तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघत असताना सर्वांनी कमेंटमध्ये लिहा श्री गणेशाय नमः. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. जास्वंदीच्या फुलाला इंग्लिशमध्ये म्हणतात hibiscus, तर हिंदीमध्ये गुडल असे म्हणतात. जास्वंदाचे फूल ज्योतिषशास्त्रानुसार सूर्य आणि मंगळाशी संबंधित आहे. तुमच्या अंगणामध्ये किंवा घरामध्ये झाड लावताना त्या जास्वंदाच्या झाडावर पुरेसा सूर्यप्रकाश पडेल, सूर्याची किरणे पडतील याची काळजी मात्र तुम्हाला नक्की घ्यायची आहे. जी व्यक्ती जास्वंदाचे फूल तांब्याभर पाण्यामध्ये टाकून सूर्याला अर्घ्य दररोज अर्पण करते त्या व्यक्तीला कधीही डोळ्याचे आजार होत नाही. त्या व्यक्तीची हाडं मजबूत राहतात. त्या व्यक्तीला समाजामध्ये प्रतिष्ठा मिळते. त्याचबरोबर त्या व्यक्तीचं नाव होतं, यश, कीर्ती या सर्व गोष्टींची प्राप्ती त्या व्यक्तीला आपोआपच होते. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, वास्तुशास्त्रानुसार आपल्या कुंडलीतील मंगळ दोष दूर करण्यासाठी, संपत्तीच्या काही बाधा असतील तर त्या दूर करण्यासाठी, रिअल इस्टेट, जमीन जुमला याचे काही वाद चालू असतील किंवा कायदा कानूनविषयी कोणत्याही गोष्टीमध्ये जर तुम्हाला यश मिळवायचं असेल तर हे जास्वंदीचे फूल आपण हनुमान देवतेला म्हणजेच मारुतीरायांना नक्की अर्पण करा. मंगळवारच्या दिवशी किंवा शनिवारच्या दिवशी तुम्हाला मारुतीरायाच्या मंदिरात किंवा तुमच्या घरी जर मारुतीरायांचा फोटो असेल तर तिथे तुम्ही हे जास्वंदाचे फूल नक्की अर्पण करा. देवीलासुद्धा लाल रंगाची फुलं अतिशय प्रिय असतात. त्यामुळे देवी दुर्गा, देवी लक्ष्मी किंवा तुमची कुलदेवता असेल तर तिलासुद्धा तुम्ही जास्वंदाचे फूल अर्पण करू शकता. आता बऱ्याच जणांना प्रश्न पडतील की नक्की कोणत्या रंगाचे जास्वंदाचे फूल अर्पण करायचं. बघा, जास्वंदाच्या या झाडामध्ये भरपूर प्रकार असतात, जसे की पिवळ्या रंगाचे जास्वंद असते, पांढऱ्या रंगाचे जास्वंद असते, लाल रंगाचे जास्वंद असते किंवा 32 पाकळ्यांची सुद्धा जास्वंद असते. तर तुम्ही कोणत्याही रंगाचे फूल अर्पण करू शकता, पण त्यातल्या त्यात लाल रंगाचे जास्वंद जवळपास प्रत्येकाच्या घरी असू शकते. घरी नसेल तर शेजारी पाजारी तरी असतेच. आणि लाल रंग देवीला अतिशय प्रिय असतो. गणपती बाप्पांना सुद्धा लाल रंग अतिशय प्रिय आहे. त्यामुळे किंवा मारुती रायाच्या पूजेमध्ये सुद्धा लाल रंगाला खूप महत्त्व असल्यामुळे तुम्ही लाल रंगाची फुलं अर्पण केली किंवा त्याच रंगाच्या जास्वंदाचं झाड तुमच्या घरी लावलं तर नक्कीच चांगलं ठरेल. जास्वंदाचे फूल देवीला अर्पण केल्यामुळे ज्यांना धनवैभव पैसा हवा आहे किंवा ज्यांना जीवनातून गरिबी दूर करायची आहे त्यांनी शुक्रवारच्या दिवशी माता लक्ष्मीच्या चरणी किंवा आपल्या कुलदेवतेच्या चरणी जास्वंदाचे फूल नक्की अर्पण करावे. जास्वंदाचे फूल मंगळवारच्या दिवशी देवी दुर्गेला किंवा हनुमान देवतेला अर्पण केलं तर अनेक प्रकारच्या गृहपीडा शांत होतात. अनेक देवी देवतांना जास्वंदाचे फूल अत्यंत प्रिय आहे. त्यामध्ये मी जसे यापूर्वी सांगितले की देवी लक्ष्मी असतील, देवी दुर्गा असतील, हनुमान असतील किंवा श्री गणेशा असतील तर त्यांनासुद्धा जास्वंदाचे फूल अत्यंत प्रिय आहे. चतुर्थी तिथी ही गणपती बाप्पांची सगळ्यात आवडती तिथी आहे. त्यामुळे संकष्टी चतुर्थी असेल, त्याचबरोबर अंगारकी चतुर्थी असेल, या दिवशीसुद्धा तुम्ही गणपती बाप्पांना जास्वंदाचे फूल अर्पण करत चला. हे फूल देवी देवतांना अर्पण केल्यामुळे आपल्याला दीर्घायुष्याची प्राप्ती होते, दीर्घायुष्य लाभते, त्याचबरोबर आपला आरोग्य देखील चांगलं राहते. जास्वंदाच्या फुलाचा जो काही उपाय आपल्याला करायचा आहे तो रविवारच्या दिवशी करायचा आहे. आपल्या घरीसुद्धा आपल्याला जास्वंदाचे झाड लावायचे असेल तर ते आपण रविवारच्याच दिवशी लावावं. आता आपण रविवारच्या दिवशी जास्वंदाच्या फुलाचा जो काही उपाय करायचा आहे तो जाणून घेऊया. गणपती बाप्पांची आपण रविवारी विधिवत पूजा करायची आहे. म्हणजे जसं की त्यांना स्नान घालायचं, कुंकू लावायचं, त्याचबरोबर जास्वंदाचे फूल अर्पण करायचं. पण जास्वंदीची फुलं तुम्ही 8 अर्पण करायची आहे. 8 या संख्येमध्ये तुम्हाला लाल रंगाचे जास्वंदीची फुलं घ्यायची आहे आणि ती गणपती बाप्पांना रविवारच्या दिवशी अर्पण करायची आहे. त्यानंतर तुम्ही गणपती बाप्पांना नैवेद्य ठेवू शकता, त्यांची आरती करू शकता आणि दिवसभर ही फुलं गणपती बाप्पांच्या पायाशीच आपल्याला राहू द्यायची आहेत. दुसऱ्या दिवशी म्हणजेच सोमवारी ही 8ही फुलं आपण गणपती बाप्पांच्या चरणी वाहिलेली आहेत ती त्यांना उचलून सूर्यप्रकाशामध्ये तासभरासाठी ठेवायचं आहे. साधारणतः 4 ते 5 दिवस तुम्ही सावलीमध्ये ही फुलं सुकवायची आहे. अगोदर आपल्याला ती तासाभरासाठी उन्हात ठेवायची आहे आणि नंतर ती सावलीत वाळून घ्यायची आहे. त्यानंतर कापूरसुद्धा अगदी बारीक करून चुरून टाकायचा आहे, म्हणजेच त्याचीसुद्धा पावडर होईल आणि अशा पद्धतीने कापूर आपल्याला टाकायचा आहे, कुंकूसुद्धा टाकायचा आहे. अगदी तुमच्यावर त्यानंतर या सगळ्यांची जी काही पावडर तयार होईल ती आपल्याला पेस्ट तयार करायची आहे आणि याचा टिळा आपल्याला आपल्या कपाळी लावत जायचा आहे. जेव्हा जेव्हा आपण काही महत्त्वाच्या कामासाठी बाहेर पडतो, जसे की काही खरेदीसाठी, इंटरव्ह्यूसाठी, कोणते कोर्ट कचेऱ्याची भांडणं असतील तेव्हा, किंवा आपल्याला शुभ कार्यासाठी जायचं असेल तेव्हासुद्धा बऱ्याच वेळा आपण आपल्या घरातील व्यक्तींचे औक्षणसुद्धा करतो, तेव्हासुद्धा हा आपल्या कपाळी टिळा लावायचा आहे आणि औक्षण करताना समोरच्या व्यक्तीलासुद्धा हा कपाळी टिळा लावायचा आहे. महिलांनीसुद्धा आपल्या टिकलीखाली जिथे आपण हळदी कुंकू लावतो तिथे तुम्हाला हे जे कुंकू आपण तयार केलेलं आहे, जास्वंदीच्या फुलांची पावडर त्याचबरोबर कापूर आणि कुंकू मिक्स करून, तर ते सुद्धा तुम्ही तुमच्या टिकलीखाली अगदी बारीक टिळा करून लावू शकता. हा टिळा जर तुम्ही तुमच्या कपाळी लावलेला असेल तर तुम्हाला समोरची व्यक्ती कोणतंही काम करण्यासाठी नकार देणार नाही. त्याचबरोबर तुमचे काही विरोधी असतील ते हा उपाय केल्यामुळे शांत होतील. म्हणजे हा टिळा जर तुमच्या कपाळी असेल तर ते तुमचे जे विरोधी आहेत ते कायमचे तुमच्यापासून दूर जातील किंवा ते शांत होतील, शत्रू तुमचे शांत होतील, प्रत्येक कार्यामध्ये तुम्हाला यश मिळू लागेल. आणि आता सगळ्यात शेवटचा प्रश्न म्हणजे ज्याचे उत्तर मी तुम्हाला देणार आहे, जास्वंदीचे झाड नक्की कुठे लावायचे? वास्तुशास्त्रानुसार तुम्ही तुमच्या घरामध्ये म्हणजेच घराच्या बाहेर किंवा अंगणामध्ये अगदी कुठेही जास्वंदीचे झाड लावू शकता. फक्त त्यावर व्यवस्थित सूर्यप्रकाश पडेल अशी काळजी तुम्हाला घ्यायची आहे, कारण झाडांना आणि झाडांची जी पाने असतात त्यांना अन्न तयार करण्यासाठी सूर्यप्रकाशाची खूप गरज असते. त्यामुळे अशाच ठिकाणी तुम्ही जास्वंदीचे झाड लावा. जेव्हा झाड जास्त वाढेल तेव्हा वेळोवेळी त्याची छाटणी करत जा, म्हणजे नवीन नवीन कळ्या या झाडांना येत राहतील आणि तुमचे जास्वंदीचे झाड तुम्हाला भरपूर फुलं देत जाईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जास्वंदाच्या झाडाची अगदी महत्त्वाची माहिती सांगितली आहे. हा व्हिडिओ, ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून मला नक्की सांगा आणि असेच छान छान माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. जय गजानन.